हे आमचे मित्र राजधानी, यांच्याशिवाय अख्ख्या नवलेमधलं कुठलंच काही पान हलत नाही. आणि हे बघा, हे तर नवले हॉस्पिटलला सोडून पाच वर्ष झाले, तरी पण तरी पण बघा की यांना कोणीच विसरू शकत नाही.
आठ वर्ष आठ वर्ष आठ वर्ष
कुठल्याही कार्यक्रमाला ते असणारच. बाकी सर्व मित्रमंडळी आणि गाडी बघा,
हा नवले हॉस्पिटल परिवार.
फॉगलॅम्प, हे इन्स्टा इन्स्टाचे फेमस स्टार. हे बघा, सर्व फ्रेंड सर्कल जमा झाले इथं. पण वाया नाही गेला. होय,
मित्रांनो, नाद केला पण वायाला नाही गेला असा कार्यक्रम आहे हा. बघा, अं, Tata Nexon second top model घेतलेले आमचे मित्र व सहकारी अरुण बांगर, पूर्व भारतीय क्रिकेटर बांगर यांचे गावकरी, संजय बांगर यांचे गावकरी. बघा, सेकंड टॉप मॉडेल घेतलेले आणि आमचे सर्व सहकारी इथे उपस्थित आहेत त्यांच्या गाडीच्या पूजेसाठी.
वारजे ब्रिज च्या लगत असलेलं टाटाचं शोरूम आहे. आणि तिथं बघा, टाटा नेक्सॉन गाडी नवीनच. आमचे मित्र व सहकारी अरुण बांगर यांना नेक्सॉन गाडी घेतलेली. ते नंतर
आम्ही आलो मित्राची गाडी घ्यायला, असं तसं बोलला जरा दोन मिनिटं.
जय भगवान मित्रांनो. बघा, आलेलो आपण इथं वारजेला टाटाच्या शोरूमला आणि बघू शकता तुम्ही.
हा.
बघा, मनीष कांबळे आमचे मित्र, गोळवे, गीते, ठोंबरे, सगळे आम्ही बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के बीड जिल्ह्यातलेच आहेत.
नवलेचे आले बघा.
आणि आणि हे नगर नगरकर, अहिल्यानगर P S I.
हे आमचे सोयरे नगरचे.
आणि सानप साहेब पण आहेत आमचे, अं, काय म्हणतात त्यांना, पाहुणे बघा. आणि इकडे चालू आहे ब्लॉगर.
ते डॉक्युमेंटेशनचं काम चालू आहे इकडे बघा बरं. ते दाखव, ते दाखव.
बांगर साहेब आहेत हे.
Famous cricketer.
Famous पूर्व भारतीय क्रिकेटर, त्यांचे गावकरी संजय बांगर यांच्या गावातले. आणि बाकी काही लोक बिझी आहेत बघा तिकडं, एकदम त्यांच्या वेगवेगळ्या बाता चालू आहेत. सर्व फ्रेंड सर्कल आलेले. हे मुंडे सर आहेत आमचे, वैभव मुंडे.
Tata Nexon C N G plus petrol गाडी आहे आणि गाडी फाईव्ह स्टार रेटिंग आहे. टाटा म्हणलं की कुणीच तिथं सेफ्टीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही आहे आणि गाडीला काही तोड नाही आहे बघा मित्रांनो. त्यांच्या मुलाचा बड्डे होता, छोट्या मुलाचा बड्डे, आणि त्यांनी त्या दिवशी ठरवलं होतं की त्याच दिवशी त्यांना गाडी पण घ्यायची. आणि सर्व मित्रमंडळी आलेली, जमा झालेली, गाडीची पूजा पण झालेली व अं, लहान मुलांचा केक कट करायला चालू आहे. आणि बघा गाडी इंटेरियर कसं आहे, स्क्रीन वगैरे सर्व आतमधून इंटेरियर एक नंबर आहे. गाडी झालेली.
अभिनंदन.
थोडं पाठीमागं.